चंदगड तालुक्यातील कलिवडे फाट्यावरील अपघाताचं गूढ वाढलं. चंदगड पोलिसांसमोर आहे मोठं आव्हान. पोलीस निष्काळजीपणा करत असल्याचा ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचा आरोप. वळणाचा अंदाज न आल्यानं कार दिशादर्शक फलकासह झाडाला आदळून झालेल्या अपघातात दोघे जण जखमी झाल्याची घटना कलिवडे फाट्यावर मंगळवारी मध्यरात्री घडली. यामध्ये गाडीचा चक्काचूर होऊन सुद्धा अपघाताची नोंद चंदगड पोलिसात न करताच बुधवारी रात्री गाडी हलवण्यात आल्यानं त्या अपघातामागचं गौडबंगाल काय, याबाबत पोलीस गप्प का, असा सवाल ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी उपस्थित केला. तसंच अपघात स्थळाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. कलिवडे फाट्यावर मंगळवारी मध्यरात्री झालेल्या अपघातात कारच्या चालकाला वळणाचा अंदाज न आल्यानं दिशादर्शक फलकासह कार झाडाला आदळली. त्यामुळे कारमधील दोघांना दुखापत झाली असून बेळगाव येथील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघात इतका भयानक होता की कारच्या समोरील बाजूचा चक्काचूर होऊन इंजिन बाहेर पडलं होतं. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कारमध्ये एक पायलट आणि बेळगावमधील नामांकित डॉक्टरांचा मुलगा असल्याचं समजतंय. अपघाताविषयी माहिती मिळताच चंदगडमधील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी चंदगड पोलिसात धाव घेतली. घटनेबाबत चौकशी केली असता अपघाताची नोंद नसल्याचं समजलं. त्यानंतर त्यांनी तक्रार देण्याचा प्रयत्न केला असता ती घेण्यास टाळाटाळ केली. यानंतर मळवीकर यांचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. पण इतका गंभीर अपघात झाला असतानाही त्याबाबत गुन्हा नोंद करून घेण्यात पोलीस निष्काळजीपणा का दाखवतायत, या पाठीमागचं गौडबंगाल काय, असे सवाल ॲडव्होकेट मळवीकर यांनी उपस्थित केलेत.